तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात जळगाव काँग्रेसचे निवेदन. मागील वर्षी जळगाव जामोद तालुक्यामध्ये सततच्या पावसाने व गारपीटमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. शासनाने सदर नुकसानीचे पंचनामे करून पात्र शेतकऱ्यांची यादी बनवलेली असताना सुद्धा बहुसंख्य शेतकऱ्यांना अद्याप लाभ मिळालेला नाही. त्याचबरोबर समोर येऊन ठेपलेल्या खरीप हंगामाच्या अनुषंगाने अद्यापपर्यंत शासन स्तरावर कोणतीही तयारी दिसून येत नाही. कृषी कार्यालय नुसते ठेकेदार पाडण्यात मग्न झाले असून शेतकरी बांधवांसाठी लागणारे बी बियाणे, खते याची उपलब्धता अद्यापपर्यंत झालेली दिसून येत नाही. यावर्षी मान्सून नियोजित वेळेच्या आधीच दाखल झाला असून शेतकऱ्यांना पेरणीसाठीचे योग्य मार्गदर्शन, हवामानाचा अंदाज, शासनाची अद्याप कोणतीही तयारी झालेली नाही. यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने जळगाव जामोद तहसीलदारांना लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. सदर निवेदन देतेवेळी तालुकाध्यक्ष अविनाश उमरकर, जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी अध्यक्ष प्रकाशभाऊ पाटील, पक्षनेते स्वातीताई वाकेकर, प्रदेश सदस्य ज्योतिताई ढोकणे, भाऊराव भालेराव, जुबेर पटेल, अमर पाचपोरसह असंख्य महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, जळगाव.